शिवसेनेचे माजी मंत्री आणि खासदार संदीपान भुमरे यांच्याकडं कुठलंही काम असो किंवा मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाचा विषय असो, प्रत्येक ठिकाणी अगदी पुढाकार घेऊन काम करणारा आणि प्रत्येकाच्या अडचणीत धावून जाणारा Govind Barge नावाचा एक उपसरपंच एका बाईच्या नादाला लागला आणि त्या बाईपायी संपूर्ण घराची राख रांगोळी करून बसला. दोन लहान लहान जी चिमुकली आहेत ती त्यांच्या वडिलांचा शोध घेत आहेत. वडील मात्र अनंताच्या प्रवासाला निघून गेले, तेही केवळ एका नर्तिकेच्या नादी लागून. या नर्तिकेला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. या दुर्दैवी घटनेबद्दल आणि नेमकं काय घडलं, कशामुळं गोविंदवर गोळी झाडून घेऊन आत्महत्या करण्याची वेळ आली, यावर आपण पुढील काही वेळात बोलणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेवराई तालुक्यातील लुखामसला या गावच्या उपसरपंच असलेल्या Govind Barge यांच्या कुटुंबियांना सोमवारी सायंकाळच्या सुमारास पोलिसांचा फोन आला आणि पोलिसांनी सांगितलं की तुमच्या अमुक अमुक क्रमांकाची गाडी ही अमुक अमुक ठिकाणी आहे आणि तातडीनं गाडीची चावी घेऊन आपण या दिलेल्या घटनास्थळी दाखल व्हा. हा फोन काळजाचा थरकाप उडवणारा होता. घरच्यांना अनपेक्षित असा फोन होता, ज्यांचा पोलीस स्टेशनच काय पण खोटे जे रायरंद असतात, खा खाकी कपडे घालून हिंडणारे, त्यांच्याशी देखील फारसा कधी संबंध आला नाही, अशा लोकांना थेट वैराग पोलिसांचा फोन आला आणि त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. जेव्हा गोविंद बर्गेचे कुटुंबीय हे सासुरा तालुका वैराग या ठिकाणी पोहोचले तेव्हा त्यांना समोरचं दृश्य पाहून अत्यंत धक्का बसला. कारण समोर एका निर्जन स्थळी म्हणा किंवा एका घरासमोर त्यांच्या Govind Barge यांची चारचाकी गाडी उभी होती आणि या गाडीमध्ये निपचित पडलेला Govind Barge यांचा मृतदेह होता. हे सगळं पाहिल्यानंतर अक्षरशः कुटुंबीय धाय मोकलून रडायला लागले. नातेवाईकांनी हंबरडा फोडला. हा नेमका काय प्रकार आहे हे कोणालाच माहीत नव्हतं. गोविंदचा जो मेहुणा आहे त्याने जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन फिर्याद दिली त्यानंतर हे सगळं गौडबंगाल उघडकीस आलं. Govind Barge हा तरुण तसा कंटेंट क्रिएटर म्हणून नावारूपाला आलेला.
राजकीय व्यक्तींसोबत, विशेषतः पंडित घराण्यासोबत अत्यंत जवळचे संबंध असल्यामुळे त्याच्यावर उपसरपंच पदाची देखील जबाबदारी आली आणि राजकारणातल्या या प्रवेशानंतर गोविंदनं पुढं मागं कधी वळून पाहिलंच नाही. कुठलंही काम असो, गावातली विकास कामं असोत किंवा जिल्हा पातळीवर असो, मराठवाडा पातळीवर असो अथवा थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे काम असो, गोविंद लीलया ती कामं करून आणायचा. कारण त्याला आशीर्वाद होता तो तत्कालीन मंत्री संदीपान भुमरे यांचा. संदीपान भुमरे यांचे जे जावई आहेत प्रतापसिंह पंडित यांच्या अत्यंत जवळचा निकटवर्तीय किंवा त्यांची सगळी कामं पाहणारा म्हणून गोविंद परिचित होता. एम आर ई जी एस असेल, पंच्याण्णव पाच असेल, नव्वद दहा असेल किंवा जलजीवनसारखी कामं असतील, प्रत्येक काम हे बीडपासून ते मंत्रालयापर्यंत बिनबोभाटपणे करणारा म्हणून गोविंदची ओळख निर्माण झाली होती. आणि त्या माध्यमातूनच गोविंदनं बऱ्यापैकी आपली गेवराई शहरामध्ये आणि गेवराई तालुक्यामध्ये एक मोठं नाव कमवलं होतं आणि संपत्ती देखील जमा करायला सुरुवात केली होती. अत्यंत सुखवस्तू असं हे कुटुंब होतं. एक मुलगा आणि एक मुलगी, पत्नी यांच्यासोबत गोविंद हा गेवराई शहरात राहत होता. गेवराई शहरात चार पाच प्लॉट होते, एक बंगला होता. मात्र वर्ष दीड वर्षापूर्वी बीडच्या एका ऑपरेटरच्या नादानं त्याला थिएटरचा नाद लागला. नाचणाऱ्या बायकांच्या बैठका घेण्याचा, त्यांच्या बैठकीत जाऊन बसण्याचा, त्यांच्या तालावर नाचण्याचा नाद लागला आणि या नादानंच त्याचा अखेर घात केला. सासुरा येथील एका नृत्यालयामध्ये किंवा कला केंद्रामध्ये नाचणाऱ्या Pooja Gayakwad नावाच्या एका महिलेसोबत त्याचे सूर जुळले. या नर्तिकेनं तुम्हीच माझे मालक आणि मी तुमची मालकीन अशा प्रकारे त्याला भुलवलं. तिच्या रूपाला आणि तिच्या अदाकारीला भुलून गोविंद देखील नित्यनियमानं तिच्याकडे जाऊ लागला. एवढ्यावरच हे प्रकरण थांबलं नाही, तर या गायकवाड नावाच्या मुलीनं अक्षरशः आपल्या मालकाला पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचा किंवा पूर्णपणे त्याची संपत्ती लुबाडण्याचा अगदी पक्का प्लॅन बनवला होता. स्वतःच्या भावासाठी बुलेट, स्वतःच्या नावावर प्लॉट, स्वतःच्या आईच्या नावावर प्लॉट, शेतजमीन तसेच बंगला, इतकं सगळं घेतल्यानंतरही या गायकवाड नावाच्या बाईचा हव्यास काही संपला नाही. एक दिवस ती गोविंदसोबत त्याच्या गेवराईच्या घरी आली आणि तो बंगला आपल्या नावावर करण्यासाठी तिनं हट्ट सुरू केला. स्त्री हट्टापुढं काहीही करावं लागतं असं म्हणतात, मात्र जर का त्या नर्तिकेला गेवराईतला आपला बंगला दिला तर आपली समाजात नाचक्की होईल, नातेवाईकात छितू होईल. त्यामुळं गोविंदनं तिला बंगला नावावर करण्यास नकार दिला.
एवढं सगळं मिळालेलं असतानाही बंगला नावावर करण्यास नकार देत असल्यामुळं त्या गायकवाड नावाच्या नर्तिकेनं देखील त्याच्याकडं दुर्लक्ष करायला सुरुवात केली. त्याचे फोन घेणं टाळलं, त्याच्याबरोबर ज्या काही प्रेमाच्या अनाभाका घेतल्या होत्या त्या सगळ्या तोडून तिनं नवीन मालक शोधला आणि त्यामुळंच गोविंद कुठंतरी मनातून नाराज झाला. त्याचे जे काही प्रेमाचे जिव्हाळ्याचे संबंध होते ते डिस्टर्ब झाल्यामुळं तो प्रचंड डिप्रेशनमध्ये गेला. त्याने वारंवार गायकवाड बाईला भेटण्याचा प्रयत्न केला, पण तिनं काही त्याला भीक घातली नाही. जोपर्यंत बंगला नावावर होत नाही तोपर्यंत आपण तुझ्याशी बोलणार देखील नाही असं म्हणत तिनं त्याला ब्लॉक केलं. हा सगळा सिलसिला असह्य झाला. जिच्यासाठी आपण लेकराबाळांच्या तोंडचा घास काढला आणि तिला भरवलं किंवा तिच्यावर लाखो करोडो रुपये उधळले, म्हणजे साधारणपणे तीन ते चार कोटी रुपये त्या बाईवर उधळले गेल्याची अनधिकृत माहिती आहे. गोविंदच्या मेहुण्यानं देखील हे तक्रारीत म्हटलेलं आहे की करोडो रुपये हे त्या बाईनं लुबाडले आहे. आणि एवढं सगळं झाल्यानंतरही ती जर का गोविंदबरोबर बोलण्यास नकार देत असेल, त्याला भेटण्यास नकार देत असेल, त्याचे फोन घेत नसेल, तर त्यामुळं नाराज झालेल्या गोविंदनं तिच्याच घरासमोर आपल्याकडं असलेल्या अनधिकृत पिस्तूलमधून स्वतःवर गोळी झाडून घेत आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. आता ही नेमकी आत्महत्या आहे की त्या नर्तिकेनं आपल्या काही सहकाऱ्यांच्या मदतीनं याचा कायमचा काटा काढलाय हे अद्याप उघडकीस आलेलं नाही, पण अत्यंत हृदयद्रावक आणि हादरवून टाकणारी अशी ही घटना आहे. एका नर्तिकेच्या नादानं किंवा एका नाचणाऱ्या बाईच्या नादाला लागल्यानंतर त्याचा शेवट किती भीषण होतो आणि त्यामुळं कुटुंब कसं उघड्यावर पडतं हे या घटनेवरून समोर आलेलं आहे. राजकारणी असोत, प्रशासनातील अधिकारी असोत किंवा मंत्रालयीन लेवलचे मंत्री संत्री असोत, यांच्यासोबत राबता असणारा, यांच्यासोबतचा रेपो चांगला असणारा गोविंद बर्गेसारखा एक धडाडीचा कार्यकर्ता, ज्याला राजकारणामध्ये भविष्य होतं, त्या कार्यकर्त्याला नको तो नाद लागला आणि त्या नादापायी जीव गमावून बसला, असंच या प्रकरणात म्हणावं लागेल. पोलिसांनी गायकवाड नावाच्या नर्तिकेला अटक केल्याची देखील माहिती आहे. तिच्याकडून खरं काय ते समोर येईलच, पण जो जीव गेलेला आहे तो काही परत येऊ शकत नाही. त्या लहान लेकरांना आपला बाप आता कधीच दिसणार नाही. त्यामुळं एकच विनंती आहे की ही जी काही तुम्हाला शोक पाणी करायची, ही जी काही तुम्हाला पैशांची उधळण करायची, ती एका मर्यादेपर्यंत करा, करूच नका, हा सगळ्यात पहिला सल्ला आहे. आणि फारच जर का खाज असेल तर एका मर्यादेपर्यंत करा, अन्यथा संसाराची राखरांगोळी व्हायला वेळ लागत नाही. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.